माझे नाव कार्तिकी दत्तात्रय नेटके. मी यशवंत होळकर माध्यमिक विद्यालय या शाळेतील इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. मित्रांनो, गेल्या वर्षी हे साहित्य संमेलन गोमळवाडा या ठिकाणी होतं, तिथेही मी भाग घेतला होता. पण त्यावेळी मला कथाकथन म्हणजे काय हेच माहीत नव्हतं, त्यामुळे त्या ठिकाणी येऊन मी चुकले होते. तेव्हा जेव्हा त्या ठिकाणी मी गेले तेव्हा मला कळलं की कथाकथन म्हणजे काय असतं आणि मला एक उत्सुकता लागली होती की केव्हा पुढच्या वर्षी हे साहित्य संमेलन येईल आणि केव्हा मी माझी चूक सुधारेल. त्यामुळे आणि आजचा हा तो दिवस आणि आजचा हाच तो क्षण ज्या दिवशी मी माझी चूक पुन्हा एकदा सुधारेल. मित्रांनो, माझ्या कथेचा विषय आहे एका महिलेची जिद्द. कथेचा विषय आहे एका महिलेची जिद्द. मित्रांनो, तुमचे यश मिळवण्याची तीव्रता जेवढी जास्त असते ना, तेवढीच तीव्रता तेवढीच तीव्रता आणि तीच तीव्रता तुम्हाला यश देऊन जाते. मित्रांनो, एक बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर नावाच्या तालुक्यात एक साधारण स्त्री राहत असते. त्या स्त्रीचं नाव असतं लता भगवान करे आणि एकदम गरिबीचा संसार असतो. वय वर्ष पासष्ट, नवऱ्याचं वय सत्तर, तीन मुली असतात. तीनही मुलींचे लग्न जवळ आले असते. तीनही मुलींच्या लग्नाचं वय असतं आणि जेव्हा दिवसभर दिवसभर दुसऱ्याच्या शेतात जायचं, रात्री दिवस कष्ट करायचं, दुसऱ्याच्या शेतात जाऊन घाम गाळायचा, तेव्हाच कुठे त्यांना रात्रीची मीठ भाकरी सुखानं खायला मिळायची. असा इतका गरिबीचा संसार असताना तीनही मुलींचे लग्न करून दिले. मित्रांनो, तीनही मुलींचे लग्न कर केला करायला आयुष्यभर जेवढं काबाड कष्ट केलं होतं ना, आयुष्यभर जेवढं कमावलं होतं ना, तेवढंही तीनही मुलींच्या लग्नात घातलं. तीनही मुलींचे लग्न सुरळीत पार पडले. आता मात्र संसारात दोघं नवरा बायको, दोघं नवरा बायकोंचा संसार सुखानं चालला होता. ऊन असो, पाऊस असो, गारा असो, थंडी असो, सगळ्या ऋतूंमध्ये ते दिवसभर शेतात काम करायचे आणि संध्याकाळच्याला सुखाने मीठ भाकरी खायचे. आणि असा यांचा संसार. अचानक नवऱ्याची तब्येत बिघडली. बायकोला काय करावं काही कळेना. बाय नवऱ्याला घेतले आणि सरकारी दवाखान्यात गेली. सरकारी दवाखान्यातल्या डॉक्टरांना सांगितले. डॉक्टरांना डॉक्टर म्हटले की यांचा आजार मोठा आहे म्हणून यांना मोठ्या दवाखान्यात न्यावं लागेल. तिला काय करावं काही सुचेना. चार माणसाकडे पैसे मागितले, पैसे गोळा केले, नवऱ्याला घेतले आणि बुलढाण्याला गेली. बुलढाण्यात येथील एका डॉक्टरांकडे नवऱ्याला दाखवले. डॉक्टरांनी काही तपासण्या केल्या, पण मात्र डॉक्टर म्हटले डॉक्टर म्हटले की काही तपासण्या तर आम्ही केल्यात, पण आणखीन काही तपासण्या राहिल्यात आणि त्याचे साहित्य आमच्याकडे नाही, म्हणून तुम्हाला यांना घेऊन बारामतीला जावं लागेल. आता काय करायचं? अरे इथपर्यंत येण्यासाठी चार माणसाकडून पैसे मागितले आणि इथून पुढे जायचं म्हणजे आणखीन किती माणसाकडून पैसे मागावे लागतील? काय करू? अरे मी तर एक महिला आहे, मी तर एक अबला नारी आहे, मी तर एक स्त्री आहे. पैसे आणू तरी आणू कुठून, करू तरी काय करू? पैसे गोळा करायचे पण कसे करू?
माझ्याकडे कुठलाच पर्याय नाहीये, मी एक महिला आहे, पण मला माझ्या नवऱ्याचा जीव वाचवायचा आहे, मला त्याला जगवायचंय. ज्या माणसाने आयुष्यभर खस्ता खाल्ल्या, ज्या माणसाने आम्हाला सुखाची सावली दिली, ज्या माणसाने संसार स्वतःच्या खांद्यावर पेलला, त्या माणसाला मला वाचवायचंय, त्या माणसाला मला जीवनदान द्यायचंय आणि त्याच्यासाठी मला काहीतरी करावं लागेल. त्यासाठी ती पुन्हा माघारी आली. पुन्हा चार माणसांपुढे हात हात पसरले आणि पैसे गोळा होतील तेवढे गोळा केले, जमतील तेवढे जमवले आणि नवऱ्याला घेऊन बारामतीला गेली. तिथे गेली, डॉक्टरांनी काही तपासण्या केल्या, पण डॉक्टर पुन्हा म्हटले की सगळ्या तपासण्या तर झाल्यात, सगळ्या तपासण्या तर झाल्यात, पण मात्र आणखीन एक तपासणी राहिली. अरे आता काय करू? तिचा धीर खचला आणि ती रडायला लागली. ती माऊली म्हणायला लागली, अरे आजारी माणसाने मरणं हाच एक उत्तम पर्याय आहे, त्याने जगलंच नाही पाहिजे. आमच्यासारख्या गरीबातल्या माणसाला तर दुखणं आल्यावर त्याने मेलं पाहिजे. काय करू, इथून माघारी जाऊ का आणि नवऱ्याला मर म्हणून सांगू का? अरे पण नवरा आहे तो, त्याला मर म्हणून कसं सांगू? त्याला पुन्हा जगवायचे, त्याला स्वतःच्या पायावरती मला पुन्हा एकदा उभा करायचंय. आणि त्यासाठी ती पुन्हा एकदा रडायला लागली. तिथे एका बाकड्यावरती बसली. त्या बाकड्यावरती थोडा वेळ झाला, तिचे पाणावलेले डोळे कोरडे झाले आणि त्याच बाकड्यावरती पडलेला एक पेपर तिने उचलला. तो पेपर तिने पाहिला, तो पेपर तिने वाचला. त्या पेपरमध्ये मोठ्या ठळक अक्षरात लिहिलेली बातमी तिने वाचली. बातमी होती बारामती येथील मॅरेथॉनची आणि बातमी होती मॅरेथॉन मध्ये जिंकणाऱ्या स्पर्धकाची. बातमी होती मॅरेथॉन मध्ये जिंकणाऱ्या स्पर्धकांच्या बक्षिसाची. आणि ती बक्षिसाचा आकडा तिच्या डोळ्यासमोर डोळ्याखालून गेला आणि तो तिच्या डोळ्यात चमकला आणि तिच्या डोक्यात पटकन आयडिया आली. आयडिया आली की मी या स्पर्धेत भाग घेणार आणि मी माझ्या नवऱ्याला वाचवणार. वय वर्ष पासष्ट आहे, नऊवारी नेसलेली आहे, कासोटा घातलेला आहे, अनवाणी पायाची आहे. आणि त्या माऊलीने जिद्द केली की मी या स्पर्धेत पळणार आणि मी माझ्या नवऱ्याचा जीव वाचवणार. वय वर्ष पासष्ट आहे. मॅरेथॉन मध्ये गेली, मॅरेथॉन मध्ये गेली, सगळ्यांच्या पायात बूट सॉक्स होते, सगळ्यांच्या अंगात टी शर्ट होते आणि त्या स्पर्धेला आली होती ही लता भगवानकरे नावाची व्यक्ती. संयोजकांना म्हणू लागली, मला भाग घेऊ द्या, मला या स्पर्धेत पळायचंय, मला माझ्या नवऱ्याचा जीव वाचवायचा आहे, मला या स्पर्धेत भाग घेऊ द्या. संयोजकांनी तिला भाग घेऊ दिला, संयोजकांनी तिला भाग घेऊ दिला, तिला पळू दिले, तिला पळू दिले. लता भगवानकरे नावाची व्यक्ती आहे, पासष्ट वय आहे, नऊवारी घातलेली आहे, कासोटा घातलेला आहे, अनवाणी पायाची आहे आणि लता भगवानकरे नावाची व्यक्ती या स्पर्धेला तयार झाली. बघता बघता पट्टी पडली, स्पर्धा सुरू झाली आणि लता भगवानकरे बेभान होऊन पळायला लागलीये, बेभान झालीये, डोळ्यासमोर फक्त आणि फक्त नवरा दिसतोय, नवऱ्याचा आजार दिसतोय, नवऱ्याला वाचवायचंय, नवऱ्याला जीवनदान द्यायचंय, त्याच्यासाठी पळायचंय आणि फक्त पळायचं नाही तर मला या स्पर्धेत यश मिळवायचंय. डोक्यात एकच विचार, डोळ्यासमोर एकच जिद्द आणि त्यासाठी मला पळायचंय. अरे लता भगवानकरे नावाची व्यक्ती कधी पळलीच नव्हती ना, कधी मैदानावर अशी पळलीच नव्हती आणि पळली होती ती फक्त आणि फक्त रानात जनावरांमागे पळली होती, ती फक्त आणि फक्त संसाराला ठिगळं लावताना, आणि पळली होती ती संध्याकाळचे दोन घास कमवताना, आणि आज ती मैदानावर पळतीये. आयुष्य तिला पळायला लावतंय, लता भगवानकरे पळतीये, आयुष्य पळ म्हणताय आणि ती पळतीये. अरे बेभान झालीये, बेभान झालीये, बेभान होऊन पळतीये लता भगवानकरे, बेभान होऊन पळतीये. आणि अखेर आवाज झाला, मॅरेथॉनची स्पर्धा संपली आणि विजेता ठरली लता भगवानकरे. तिच्या यशाचं कारण काय हो? तिच्या यशाचं कारण काय? अहो, ती कधी बाकीच्या धावपटूंसारखं वर्षभर मैदानावर सरावही केला नाही. मैदानावरची खडी टोचतील म्हणून तिच्या पायात बूटही नव्हते. आपला कासोटा पायात गुतेल की काय, आपण पडतो की काय याची तिला भीतीही वाटली नाही. रोजची रोज सराव करणारे धावपटू आहेत, त्याच्यात आपण टिकू शकेल की नाही असा प्रश्नही तिला पडला नाही. आणि मी जर हरले तर, मी जर हरले तर याची भीती पण तिला वाटली नाही. आणि पळताना तिला हेही आठवले नाही की मी याआधी कधी पळलेच नव्हते, मी याआधी कधी पळलेच नव्हते हे सुद्धा तिला पळताना आठवलं नाही. अहो, तुमची यशाची तीव्रता जेवढी जास्त असते ना, त्या लता भगवानकरेची यशाची तीव्रता जेवढी जास्त होती, एवढी प्रचंड होती की ती तीव्रताच तिला यश देऊन गेली. तुमची तीव्रता जेवढी जास्त आहे ना, तेवढंच यश तुमच्या जवळजवळ येतं आणि जेवढी कमी आहे ना, तेवढंच यश तुमच्यापासून लांब लांब जात असतं. तुमची तीव्रता किती आहे, यश मिळवण्याची तुमची तीव्रता किती आहे याच्यावरून तुमचे यश अवलंबून असते. मला शिक्षकांनी सांगितलंय या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे, पळायचंय किंवा कथाकथन करायचंय म्हणून करू नका. मला माझ्या आई आई वडिलांसाठी भाषण भाषण करायचंय किंवा मला आई वडिलांसाठी पळायचंय, ज्यांनी मला लहानाचं मोठं केलं, ज्यांनी मला तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं, जे माझ्यासाठी दुसऱ्याच्या शेतात काम करतात ना, त्या आई वडिलांसाठी मला या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे. आणि फक्त घ्यायचा नाही तर या स्पर्धेत मला जिंकायचंय, मला यश मिळवायचंय, हे तुमच्या डोक्यात विचार असला पाहिजे आणि ही तुमच्या पुढे जिद्द असली पाहिजे, तेव्हा तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. धन्यवाद.